नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवस्टानी पलू शहरातील गाव तळ्याचे सुशोभीकरण करून येथे खाऊगल्ली उभारण्याचा महत्वाकांक्षी प्रस्ताव सध्या चर्चेत असून या प्रकल्पामुळे पलू शहरातील छोट्या मोठ्या उद्योगांना नक्कीच मोठा फायदा होणार असल्याचा ठाम विश्वास भारतीय जनता पार्टीचे नेते सूरज निकम यांनी व्यक्त केलाय वॉर्ड क्रमांक दोन मध्ये भाजप उमेदवारांना मिळत असलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे विरोधकांच्या चिंतेत भर पडली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय याच वेळी तळ्याच्या आजूबाजूच्या वाढत्या दुर्गंधीबाबत स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून गटारीचे पाणी ओढ्यात सोडणे अत्यावश्यक असताना ते थे थेट तळ्यात मिसळले जात असल्यामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरले नागरिकांच्या या आरोग्यविषयक अडचणींना जबाबदार कोण असा थेट सवाल उपस्थित करत वॉर्ड क्रमांक दोनच्या भाजप उमेदवार राजलक्ष्मी सदामते यांनी सत्ताधारी काँग्रेसवर खरपूस समाचार घेतलाय सदामती यांनी सांगितले की विकासाच्या नावाखाली फक्त कागदी आश्वासने दिले गेलेत प्रत्यक्षात मात्र तळे दुर्गंधीचे घर झाले लोकांना आजारी पाडणाऱ्या व निष्काळजी कारभाराला जनता आता कंटाळली याचा भारतीय जनता पार्टीला नक्कीच फायदा होईल नमस्कार मी सूरज बोपट निकम आज भारतीय जनता पार्टीकडून आज प्रभाग क्रमांक दोनचा उमेदवार आज ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी प्रचार वगैरे करत होतो त्यावेळेस दरम्यान ही गोष्ट आम्हाला लक्षात आली की जे आपल्या गावचं जे गाव तळ म्हणून मानलं जाते ते गाव तळ जे आहे त्या गाव तळ्याचं एक सुशोभीकरण करण्याच्या जागेवरती आज जर विचार केला तर पाठीमागील जे सत्ताधारी वगैरे होते त्यांनी पूर्णपणे मग त्यामध्ये आज नगर परिषद असू दे अन्यथा अन्य काही जे पण काही सत्ताधारी वगैरे होते त्यांनी त्या गावामध्ये गावचं जे सांडपाणी आहे ते सांडपाणी वड्यामध्ये न काढता आज त्या गावच्या गाव तळामध्ये काढलेलं आहे हे आज अतिशय गावाला विचार करण्यासारखी गोष्ट आहे नमस्कार मी सौ राजलक्ष्मी विजय सदामते प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवार अधिकृत उमेदवार म्हणून मी उभे आहे आज जसं दादांनी सांगितलं आज आम्ही इथे उभे आहोत जे आपलं गाव तळ म्हणून प्रसिद्ध आहे आणि गाव तळ हे आपल्या गावाची शान आहे तसं म्हटलं तर आणि ज्या गाव तळाच्या ठिकाणी लोक बघण्यासाठी एक प्रचंड मताने या ठिकाणी गावी गर्दी असते तर आज आपण इथे पाहत आहोत की हे जे काय गटारीचे पाणी किंवा सांडपाणी ह्या ठिकाणी एकत्र केलं जात आहे आणि त्याला वाट न देता वड्याकडे वाट न देता ते पाणी सरळ तलावामध्ये जात आहे काही वेळेला या ठिकाणी लोक मासेमारी सुद्धा करत आहे तर हे अतिशय घातक आहे आणि हे असं व्हायला नाही पाहिजे होतं तर हा भाग सुद्धा पूर्णपणे दुर्लक्षित केलेला गेलेला आहे मागील सत्ताधाऱ्यांनी हा जो प्रकार केलेला आहे अतिशय चुकीचा आहे जे तलाव जे आपलं शान आहे त्या ठिकाणी जर असा प्रकार घडत असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे इथे आपण लक्ष घालणं गरजेचं आहे काय विकास केला हा आपण सुद्धा विचार करणं गरजेचं आहे म्हणून जनतेला पुन्हा एकदा विनंती करते की हे सुद्धा पहावं की ज्या ठिकाणी आपलं महत्वाचं थीका ठिकाण आहे त्या ठिकाणाला सुद्धा त्यांनी दुर्गंधी सारखं करून टाकलेलं आहे त्या ठिकाणी सुद्धा राहू शकत नाहीये आज प्रत्येक आम्ही मिळून विनंती करतो की जनतेने खरोखर याचा विचार करावा की काय आज विकास घडला आणि काय विकास घडत आहे का नक्की याचा विचार करावा आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीतर्फे आज आम्ही उभे असताना सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं जेणेकरून हा विकास आम्ही करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू धन्यवाद नमस्ते मी रोहित सदामते भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी मला असं दिसून येतं की पोलूस गावामध्ये विकास झाला सत्त्याण्णव कोटी असा सत्ताधाऱ्यांनी बोलले की सत्त्याण्णव कोटी आम्ही पोलूस गावाला निधी दिला तो निधीचा वापर तिने कशा पद्धतीने केला हे तुम्ही बघू शकता जे गावातील सांडपाणी गावातील सांडपाणी जे येतं ते, ते सांडपाण्याचा वापर वड्यामध्ये सोडायच्याऐवजी तिने तलाव्यामध्ये सोडला आणि ते ज्या गावात तलाव्यात मच्छेमारी चालत होती त्या गोरगरिबांचा गरिबांचा उदारनिर्वाह चालत होता तो बंद झाला आणि गावतळ्याचे आता अशी बिकट अवस्था करून ठेवलेली आहे की त्या ठिकाणून जाताना सुद्धा एकदम गटारीसारखा वास येत आहे गाव तळे संपलेले आहे ते गावतळे आपल्या व्यवस्थित सुशोभीकरण करण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा आम्हाला आमचे जे तीन उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे सो सोन सोनलताई नलवडे आणि आमचे दोन उमेदवार राजलक्ष्मी सदामध्ये आणि सूरज भैया निकम या तीन तिघांना पिन दोन नंबर वार्डातून भरघोज तुम्ही विजय तुम्ही आम्हाला विकासासाठी साथ द्या आम्ही तुम्हाला याचा विकास करून दाखवतो आणि आमचं ह्याच्या पुढचं मोठं प्लॅनिंग जे तुम्हाला आता हे तलाव दिसतंय हे तलावाचा बदल जो आम्ही करणार आहे तो तुम्हा तुम्हाला आम्ही सांगतो तलाव यातील सुशोभी करून करून त्यामध्ये बोटिंग करून लहान मुलांना बसण्यासाठी फिरण्यासाठी जागा आणि इथं छोटे छोटे लहान उद्योग म्हणजे खाऊगल्ली आम्ही एक इथे एक प्रोजेक्ट उभा करणार आहे खाऊगल्लीचा ज्या ठिकाणी की बाबा इथं पार्कमध्ये फिरायलेली मुलं किंवा बोटिंगला आलेली मुलं त्यांना इथं खाऊ खाऊ खाऊगल्लीमध्ये थोडंसं खाण्यापिण्याची सोय करण्यासाठी आणि त्याच्यातून एक गरिबाचं घर गर चालू शकतं असा आमचा उद्देश आहे तरी आम्हाला सहकार्य करा आणि जे सांडपाणी जे जाणार आहे ते आम्ही थांबवणार आहे आणि सुशोभीकरण करून तुम्हाला वेगळं रूप दिसून येईल लक्ष्मण पाटील सेव्हन स्टार न्यूज ईश्वरपूर